मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालात आणि शिवपूर्व कालात सुद्धा कोकणातील प्रदेश ताब्यात ठेवण्याचे असेल तर घाटवाटा ताब्यात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे होते. सैन्याच्या साऱ्या हालचाली घाटामधूनच होत असत. सर्वच घाटातून सैन्य उतरवणे व चढवणे शक्य नसे. सैनिकासोबत तोफा व इतर अवजडा साधने असल्यामुळे थोडे प्रशस्त घाटवाट्याने उतरणे सोयीचे पडे. पण काही घाटवाट फारच अरुंद आणि धोकादायक असत. तिथून फक्त माणसांसाठी जाये करण्यास शक्य होत असे. हे घाटमार्ग बिंड, बारी, पाज, नाळ या नावाने देखील ओळखले जात असत. अवजड तोफा घाटातून वर चढवत नेणे किती त्रासदायक आहे याची नुसती कल्पना करणे करवतसुद्धा नव्हती. कोकणातून या घाटमार्गाने तोफा चढवून आणल्याची अनेक उदाहरणे आहेत. प्रत्यक्ष शिवाजी महाराजांनी कोकणातील गडावरून तोफा काढून पन्हाळ्यावरती आणल्या आहेत असा उल्लेख पोर्तुगीजांच्या कागदपत्रामध्ये आढळतो. एवढेच नव्हे तर एक ऑक्टोबर अठराशे बाराच्या कराराने सिंधुदुर्गमधील इंग्रजांच्या हवाले केला. कराराप्रमाणे दुर्गावरील सर्व साहित्य करवीर छत्रपतींनी बाहेर काढून न्यावे व दुर्ग इंग्रजांना मोकळा करून द्यावा असे ठरले होते. करवीरकरांनी दुर्गावरील दोनशे तोफा काढून कोल्हापूरला नेण्याचे ठरवले. तोफा बाहेर काढून फोंडा घाटापर्यंत आणल्या असा उल्लेख कागदपत्रामध्ये सापडतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.